कल्याणपूर्वेत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गुढीपाडवा व हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे भव्य आयोजन केले जाणार आहे यात्रेच्या संदर्भात तिसाई हाऊसमध्ये रविवारी बैठक पार पडली बैठकीत कल्याणपूर्वेच्या भाजपच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड मनोज राय व इतर पदाधिकारी उपस्थित होते या बैठकीत आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी यात्रेच्या नियोजनाबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन दिलं आज हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची पहिली बैठक या ठिकाणी संपन्न झाली ह्या बैठकीमध्ये प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीने आपल्याला हे यात्रा स्वागतयात्रेचा आपण कार्यक्रम हा त्या या यावर्षी होणार आहे जेंदरीत त्या ठिकाणी दानपट्टा असो किंवा रांगोळी असो वेगवेगळे देखावे असो शाळेंच्या विद्यार्थ्यांना सहभाग घेणं असेल अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी आपण ही नऊवर्ष स्वागत यात्रा संपन्न करत असतो आणि ह्याही वर्षी आपण करतोय ही पहिली बैठक आहे आणि यानंतर अजून एक बैठक होणार आहे संपूर्ण या बैठकीत ह्या नऊवर्ष स्वागत यात्रेचा जो काय आराखडा आहे मला या बैठकीत संपूर्ण Euro Report, The Indian TV News.